नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, बैल पोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, कर्जमाफी तीन लाखापर्यंत उद्या बारापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार. तर मित्रांनो, बैल पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यात आता कर्जमाफीची रक्कम ही जमा होणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यात आणि किती प्रमाणात आणि कशा कोणत्या टप्प्या पहिल्या टप्प्यात किती शेतकरी, दुसऱ्या टप्प्यात किती शेतकरी, ही संपूर्ण माहिती आपण पुढे ए टू झेड व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे राज्यात विधानसभा निवडणुका येत असताना सरकारने शेतकऱ्यांसाठी एक आकर्षित अशी योजना आणण्याची उपाययोजना केलेली आहे. सरकारला माहिती आहे जर आपल्याला शेतकऱ्यांचे मतं मिळाले तर आपण केव्हाही निवडून येऊ शकतो. यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी योजना कर्जमाफी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सरकार जवळपास नऊशे अडतीस कोटी सरकारी संस्थामार्फत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी देण्याच्या विचारात आहे मित्रांनो. आणि अशी घोषणा सुद्धा आता उद्या होऊ शकते मित्रांनो शेतकऱ्यांसाठी. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे सरकार विविध योजना राज्यात राबवत आहे. तर त्यातली एक योजना बघितली आपण तर लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील महिना महिलांना दरमहा दीड हजार रुपयापर्यंत रक्कमही दिलेली असते. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांसाठी सुद्धा सरकार सर्वात मोठी कर्जमाफी म्हणजे आतापर्यंत जेवढी कर्जमाफी झाली नव्हती ती सर्वात मोठी कर्जमाफी करण्याच्या विचारात आहे. जर ही झाली लाडकी बहिणीबरोबर तर शेत सरकारने आणखीन एक योजना सुरू केली ती म्हणजे लाडका भाऊ योजना. या योजनेअंतर्गत जे पदवीधर पुरुष आहेत त्यांना दहा हजार रुपये, जे पद जे डिप्लोमा धारक आहेत त्यांना मित्रांनो आठ हजार रुपये अशा प्रकारची सरकारने घोषणा केलेली आहे. म्हणजे दरमहा हे शेतकऱ्यांना आठ हजार रुपये विद्यार्थ्यांना मिळणार आणि जे विद्यार्थी पदवीधर आहेत त्यांना दहा हजार रुपये मिळणार. अशा विविध योजनामार्फत शेतकरी मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी सरकार कटिबद्ध राहिलेलं आहे मित्रांनो. त्याचबरोबर जर आता आपण विचार केला तर राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून कर्जमाफीची आवश्यक जी पूर्वतयारी असते मित्रांनो ती सुरू झालेली होती. त्याचबरोबर मित्रांनो, मात्र अद्याप अशी अधिकृत घोषणा ही केलेली नाही, परंतु ही केव्हाही आता घोषणा होऊ शकते. शेतकरी वर्गाला डोळ्यासमोर ठेवून ही अतिशय महत्त्वाची पावले आता सरकार उचलत आहे. कारण सर्वात मोठा जर वर्ग बघितला तर शेतकरी वर्ग असतो. राज्यातील शेतकरी वर्ग कर्जमाफीच्या घोषणाकडे असले डोळे लावून मित्रांनो वाट बघत आहेत. गेल्या काही वर्षात नैसर्गिक आपत्ती करून महामार्ग आणि बाजारपेठेतील जे मुळे शेतकरी आर्थिक स्थिती बिकट झालेली आहे, अशा परिस्थितीत आता सरकार सर्वात मोठा निर्णय घेऊ शकते तो म्हणजे कर्जमाफीचा. आणि ह्या निर्णयाची लवकरात लवकर घोषणाही होण्याच्या मार्गावर आहे. आपल्या राज्याचे जर मंत्री बघितले आपण तर अब्दुल सत्तार यांनी नुकतेच एक महत्त्वाचे विधान केले. त्यांच्या म्हणण्यानुसार केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकार आणि विविध अटीच्या मार्फत तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांचे कर्जमाफ करू शकते. बघू शकता तुम्ही, आपल्या राज्याचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितले की सरकार विचारात आहे तीन लाखापर्यंत कर्जमाफी होऊ शकते. यासाठी आवश्यक असलेली माहिती गोळा करण्याचे काम अतिशय युद्ध पातळीवर सुरू आहे असे सुद्धा सरकारच्या दृष्टिकोनातून मित्रांनो त्यांनी नमूद केले. त्याचप्रमाणे जर आपण पुढे बघितलं तर या कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांसाठी काय होईल? तर कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा जो बोजा असला तो कमी होतो, म्हणजे सातबारावरून डायरेक्ट बोजा निघून जातो, म्हणजे शेतकरी नवीन कर्जासाठी पात्र होतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज घेण्यास सुद्धा मदत होते, आपण आताच बघितलं. यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यात अतिशय महत्त्वाची मदत होते आणि ग्रामीण भागातील जे शेतकरी आहे त्यांना चालना मिळून पुन्हा तो वर्ग शेती करण्यासाठी नव्याने जोमाने तयारी करतात. त्याचबरोबर जर आपण बघितलं, शेतमालाला योग्य भाव मिळवून देणे, सिंचन सुविधा विस्तारित करणे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे, शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे अशा प्रकारच्या दीर्घकालीन उपाययोजनामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सुद्धा मदत होईल. अशी आणि भविष्यात वारंवार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची जी गरज भासणार नाही. मात्र सर्व लक्ष राज्य सरकारच्या पुढील पावलांकडे सर्व शेतकऱ्यांचे लागलेले आहेत. मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही होती सर्वात मोठी अपडेट. नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल. परंतु मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही या चॅनलवर आतापर्यंत पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा विविध योजनांची सर्वात अगोदर माहिती या चॅनलवर मिळते. धन्यवाद.